नमस्कार, मी पत्रकार गजानन बाबर, सोबत आहेत माझ्या सहकारी सौ विनिताताई धमके. राजकीय, कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय अशा विविध घडामोडींचा वेध घेणारं आपलं हक्काचं Kranti News चॅनेल. आज आपण आमच्या वैद्यकीय क्रांती या मालिकेत एका सेवाभावी परिवाराची ओळख करून घेणार आहोत. विटा, खानापूर, आटपाडी, कडेगाव, पलूस, खटाव या तालुक्यांसह सांगली आणि सातारा जिल्ह्यातील वैद्यकीय निदान क्षेत्रातील एक नावाजलेला, विश्वासू आणि अग्रेसर ब्रँड अर्थातच शरनाथे क्लिनिकल लॅबोरेटरी. सर्वोत्तम प्रगत तंत्रज्ञान, अनुभवी तंत्रज्ञ, जागतिक व भारतीय अधिस्वीकृती, त्रुटीहीन निदान अहवाल, बारकोडेड व ॲटोमेटेड प्रक्रिया, त्याचबरोबर विनम्र आणि तत्पर सेवा यासाठी सर्वपरिचित असणारे नाव म्हणजे शरनाथे क्लिनिकल लॅबोरेटरी. केवळ याचमुळे गेली चार दशके आपल्यासारख्या असंख्य कुटुंबांचा आरोग्याचा आधार असणाऱ्या शरनाथे लॅबोरेटरीचा सोळा मे हा वर्धापन दिन आणि या निमित्ताने आपण हितगुज साधणार आहोत शरनाथे क्लिनिकल लॅबोरेटरीचे सर्वेसर्वा अर्थातच डॉक्टर श्री गिरीश शरनाथे सर आणि या यशस्वी वाटचालीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान असणाऱ्या संचालिका सौ जयंतीताई शरनाथे यांच्याशी. नमस्कार सर.
नमस्कार.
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 एकोणचाळीस वर्षापूर्वी वैद्यकीय निदान क्षेत्राच्या मर्यादा पाहता आपण पुणे, मिरज यासारखी मेडिकल सेंटर सोडून विट्यासारख्या त्यावेळी ग्रामीण असणाऱ्या भागात लॅबोरेटरी सेवा सुरू करण्याचा निर्णय कसा घेतला?
हा प्रश्न तसा माझ्यासाठी भावनिक आहे.
खरं तर मी B J medical college Pune येथून M S C medical microbiology ही पदवी घेतली. त्याच वेळेला मी अनुभवासाठी पुणे हॉस्पिटल असो, Joshi hospital, K B N laboratory अशा अनेक ठिकाणी मी माझा अनुभव घेतलेला असतानासुद्धा त्याचवेळी मला प्रवरानगर मेडिकल कॉलेजवर, कराडच्या कृष्णा मेडिकल कॉलेजवर प्राध्यापक पदाची संधी असतानासुद्धा माझे गुरु डॉक्टर निफाडकर सर यांनी हडपसर येथे स्वतःची लॅबोरेटरी चालू करण्यासाठी आग्रह होता आणि त्याची तशी तयारीही झाली होती. पण माझ्या आईला अचानक हार्ट अटॅक आल्याचे मला बातमी मिळाली. त्यावेळेला ती आई विट्यातील एका खाजगी रुग्णालयात ॲडमिट झाली. त्या काळात मी पंधरा दिवस विटा येथे आईच्या सोबत हॉस्पिटलमध्ये राहत होतो. त्यातून ती खरं सावरली, परंतु पंधरा दिवसानं पुन्हा एकदा अटॅक आल्यामुळे तिचं दुःखद निधन झालं. खरं तर हा मला माझ्या फॅमिलीवर फार मोठा आघात होता. या आघातातून सावरतानाच माझं विट्याशी एक भावनिक नातं जोडलं गेलं होतं. आईची इच्छा, वडिलांची आणि कुटुंबाची साथ देता यावी ह्या दृष्टीतून मी विटा येथे स्थायिक व्हायचा निर्णय घेतला.
डॉक्टर, या भावनिक निर्णयानंतर आपण समाधानी आहात का?
हो, मी मानसिक आणि कौटुंबिकदृष्ट्या तसा समाधानी आहे. याचं कारण असं, एक तर माझं मूळ गाव माहुली विट्याजवळ जवळच आहे. त्याचप्रमाणे माझे वडील पंचवीस ते तीस वर्ष जवळजवळ खानापूर येथे नोकरीमध्ये नोकरीनिमित्त आम्ही त्या खानापूरमध्ये राहत होतो आणि खानापूर देखील माझं हे हक्काचं गाव होतं. अशा वेळेला सगळी माझी माणसं, स्नेहसंबंध, मित्रपरिवार आणि सर्वजण माझ्या जवळची लोकं इथं होती. त्यामुळे मला विटा येथे स्थायिक होणं फार सोपं झालं आणि खूप मला त्यातून समाधान मिळालं. आज मला याचा आनंद होतोय.
कोणताही व्यवसाय सुरू करत असताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. आपण ज्यावेळी लॅबोरेटरीचा व्यवसाय सुरू केला त्यावेळची एकूण परिस्थिती कशी होती?
आईच्या उपचारादरम्यान विट्यातील अनेक दिग्गज डॉक्टरांचा माझा स्नेहसंबंध जुळून आला, जो आजही कायम आहे. त्यांचे आशीर्वाद मला कायम आहेत. शिवाय माझा अनुभव आणि त्या सर्व मित्रमंडळींचा, डॉक्टरांचा माझ्यावरचा विश्वास यामुळे मी या ठिकाणी स्थिरस्थावर होऊ शकलो. त्या काळी खरं तर विटा येथे वैद्यकीय व्यावसायिक कोणीही असेल तर त्यांना शक्यतो भाड्याने जागा मिळत नव्हती. काही पूर्वीची कारणं असतील, माहीत नाही, पण त्याच वेळेला एका सदग्रस्ताने मला गा मला जागा भाड्याने दिली.
ती अशा स्वरूपाची होती की एक कौलारू माडी होती, तिथं कुठल्याही सुविधा नव्हत्या, बाथरूम होतं परंतु त्याला साधा कापडी पडदा लावलेला होता. अशा स्थितीत सुद्धा विट्यातील सर्व डॉक्टरांनी आणि विटेकर नागरिकांनी मला खूप साथ दिली. त्या परिस्थितीत सुद्धा माझ्या त्या लॅबमध्ये सर्वांनी भेट देऊन किंवा रुग्णांनी माझ्या लॅबमध्ये येऊन मला सहकार्य केलं, याचा मला खरं तर आज आनंद आहे.
त्यावेळी आपण लॅबोरेटरी तपासणीची गरज ही संकल्पना समाजात कशा पद्धतीने रुजवली?
खरं आहे, त्यावेळेला लॅबोरेटरी तपासणीला खूपच मर्यादा होत्या, खूप कमी प्रमाणात टेस्ट होत्या. अशा वेळेला विटे परिसरातील डॉक्टरांच्याकडून मला खूप काही सहकार्य मिळालं. याचबरोबर आटपाडी असो, खटाव तालुका असो किंवा कडेगाव तालुका, पलूस ता त्यावेळचा पलूस नव्हता पण त्यावेळचा कडेगाव तालुका, तासगाव, खानापूर या सर्व सर्व ठिकाणच्या डॉक्टरांची मला खूप सारी मदत मिळाली. आणि त्या त्या गावाच्या बाजारच्या वेळेला मी माझा माणूस, माझा टेक्निशियन सॅम्पल कलेक्शनला जायचा, त्यातून माझा ऋणानुबंध ह्या सर्व तालुक्यातील परिसरातील लोकांशी झाला, डॉक्टरांशी झाला. आणि आज शरनाथे क्लिनिकल लॅबोरेटरी हे नाव उच्च पदावर अग्रेसरपदी जे आहे ते केवळ याचमुळं मी त्यावेळेला घेतलेले ते माझे कष्ट आज खऱ्या अर्थानं कामास आले.
जयंतीताई, आपण शरनाथे लॅबच्या संचालिका आहात. आपला या व्यवसायातील प्रवास कधी व कसा सुरू झाला?
खरं तर लग्नानंतर माझा हा प्रवास सुरू झाला. मला माझं प पहिला वेळ खरं संसार, मुलं, घर ह्यातच जात होतं, पण शिक्षणाची खूप आवड होती. माझं शिक्षण बारावी सायन्स झालं आणि लग्न झालं. त्याच्यानंतर मी मुलांचं संगोपन, संसार करत B S C D M L T केलं. थोडाफार सहक्रिय लॅबमध्ये पण जात होते. त्याच्यानंतर असं वाटलं की पुढं खूप शिकलं पाहिजे ह्याच्यामध्ये, म्हणून मी भारती विद्यापीठा पीठामध्ये P G D M L T केलं. मुलांचं शिक्षण, मुलांचं सगळं संसार, सगळं हे करत करत करतच हे केलं. म्हणजे परत नंतर पूर्णपणे लॅबमध्ये सक्रिय झाले सग आणि तिथून माझा पूर्ण प्रवास म्हणजे लॅब म्हणजे लॅबच असंच झालं सगळं. जिथे कमी तिथे मी असं सूत्र बनलं.
जयंतीताई, आपण या व्यवसायात सक्रिय झाला म्हणजे नक्की तुमची कार्यपद्धती कशी असते?
कार्यपद्धतीवर सांगायचं झालं तर पेशंटशी संवाद साधणे, त्यांचे काही शंका असतील त्यांचं निरसन करणे, नॉन टेक्निकल, टेक्निकल सगळ्यांना मार्गदर्शन करणे, लॅबमध्ये स्वच्छता ठेवणे, परत लॅबचं स्टरलायझेशन करणं, ॲक्युरेसी करणं, क्वालिटी कंट्रोल करणं, याची जबाबदारी माझी असते सगळी. त्याबरोबर गरजूंना मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणं, त्यांना काय कमी काय नाही ह्याच्यासाठी शिबिर अरेंज करणं, आरोग्याचा सल्ला, चर्चासत्र, असं माझं कामाचं स्वरूप असतं.
सर, लॅबमध्ये तपासणी करताना सामान्य पेशंटनी रक्त तपासण्यापूर्वी कोणता विचार केला पाहिजे किंवा कोणती खबरदारी घ्यावी?
<laughs> खूप छान प्रश्न. यामध्ये खरं तर दोन गोष्टी आहेत. तपासणी ही व्याधीपूर्वी करायची आहे का व्याधी झाल्यानंतर करायची आहे हे महत्त्वाचं. मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहायचं असेल तर खरं तर व्याधीपूर्वी तपासणी करणं महत्त्वाचं. आजाराच्या माहिती आधारे, आपल्या कौटुंबिक आजाराच्या माहिती आधारे, त्याला आपण कौटुंबिक हिस्ट्री किंवा फॅमिली हिस्ट्री म्हणतो, त्याच्या आधारे आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने विविध प्रकारच्या तपासण्या व्याधीपूर्वी करू शकता आणि त्यामध्ये जे काही रिपोर्ट्स येतील त्याचा योग्य ते सल्ला, आहार नियंत्रण, आरोग्याचा आहार विहारमधील बदल हे आपल्या आपल्या फॅमिली डॉक्टरांच्याकडून सल्ला घेऊन करावा ह्या मताचा मी आहे. त्याचप्रमाणे व्याधीनंतर जर आपणाला काही तपासण्या करायच्या असतील तर त्यामधील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्या व्याधीच्या अनुषंगाने आपण विविध तपासण्या केल्या पाहिजेत. विविध तपासण्या करताना त्या तपासण्यामधील ज्या ठिकाणी योग्य प्रकारे तपासण्या केल्या जातील अशा ठिकाणची आपण निवड करणं गरजेचे आहे. आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे, ह्या सगळ्या तपासण्या आपण स्वतःच्या आरोग्यासाठी करतोय, आपल्या समाधानासाठी करतोय असं नाही. तर स्वतःच्या आरोग्यासाठी करायचं असेल तर ज्या ठिकाणी पूर्णपणे तंत्रज्ञान चांगलं आहे, चांगल्या प्रकारचं क्वालिटी कंट्रोल सांभाळलं जातं, अशा ठिकाणी आपल्या तपासण्या करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
जयंतीताई, आपल्या लॅबोरेटरीमध्ये गुणवत्ता नियंत्रण हे काम कशा पद्धतीनं राबवलं जातं?
हो, आमची लॅबोरेटरी I S O मानांकित आहे. अत्यंत उच्च प्रतीच्या यंत्रसामुग्री आणि आधुनिक तंत्रज्ञान याचा वापर होतो. नॅशनल आणि इंटरनॅशनल गाईडलाईननुसार आम्ही इंटरनल क्वालिटी कंट्रोल आणि एक्सटर्नल क्वालिटी कंट्रोल प्रोग्राम राबवतो. कोणताही असामान्य रिपोर्ट देण्यापूर्वी डॉक्टरांशी व पेशंटशी संवाद केला जातो.
डॉक्टर, कोविडमधील जागतिक महाभयंकर संकट काळातील आपला अनुभव कसा होता?
कोविड खरं तर चोर पावलांनी आला, पण सर्व जगावर भीतीचं वातावरण निर्माण करून गेला. त्याच्या आलेल्या संकटाने बघता बघता रौद्र रूप धारण केलं आणि सर्व विश्वच व्यापून टाकलं. अनेक मृत्यू, अनेकांच्या प्रतिकारशक्ती हरवलेली विकलांग स्थिती, उद्ध्वस्त संसार, अशा परिस्थितीत मृत्यूचं भय आणि खचलेलं मन असताना देखील आम्ही व आमच्या सर्व स्टाफनी त्यावेळी चोवीस तास विटे आणि विटे परिसरातील नागरिकांना सेवा दिली. पर परिणामी आम्ही सर्व कोविड संसर्गाने आडवे झालो. मरण यातना भोगल्या. सर्वांचं प्रेम आणि सदिच्छा व आशीर्वाद यामुळेच आमचा पुनर्जन्म झाला. या आठवणीसुद्धा आता अंगावर आठवल्या तरी मन सुन्न होतंय. पण त्या काळात शरनाथे लॅबोरेटरीने सर्वप्रथम सर्व विटेकर नागरिकांना फार मोठी सेवा पुरवली. केवळ याचमुळं परिसरातल्या बऱ्याच नागरिकांचं आरोग्य शाबीत राहिलं.
सर, आपली या क्षेत्रातली उत्तुंग कामगिरी आणि प्रदीर्घ अनुभव पाहता नुकतीच महाराष्ट्र शासनाने आपली Allied and Health Care Professional काउन्सिलच्या सदस्यपदी निवड केली. याविषयी आपण काय सांगाल?
केंद्र सरकारच्या निर्देशानुसार दोन हजार अकरामध्ये Allied and Health Care Professional हा कायदा अस्तित्वात आला. यामध्ये वैद्यकीय सेवेशी निगडीत दहा प्रकारच्या सेवा यांचा अंतर्भाव होतो, जसे की लॅबोरेटरी आणि laboratory professionals, physiotherapist, occupational therapy, त्याचप्रमाणे रेडिओग्राफर, न्यूट्रिशनिस्ट या सर्व से सेवांचं नियमन आणि नियंत्रण करण्याची जबाबदारी ह्या कौन्सिलच्या अंडर येते, ह्या कौन्सिलच्या अधिकारात येते. आणि हाच कायदा दोन हजार चोवीसमध्ये आत्ता महाराष्ट्र सरकारने स्वीकारला व या सेवांचं नियमन आणि नियंत्रण करण्यासाठी प्रत्येक विभागातून दोन विषय तज्ज्ञांची निवड या कौन्सिलवर करण्यात आली आणि माझी निवड पद्धतीनं लॅबोरेटरी या विषयातील तज्ज्ञ म्हणून महाराष्ट्र सरकारनं माझी त्या ठिकाणी निवड केलेली आहे.
बा सर, या कौन्सिलच्या माध्यमातून लॅबोरेटरी क्षेत्रातील विकासासाठी आणि समाजासाठी कशा प्रकारे फायदा होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
<laughs> आज आपण महाराष्ट्रात पाहतोय, आज अनेक अनधिकृत लॅबोरेटरी सदोष पद्धतीच्या सेवा देत आहेत. त्याचप्रमाणे अनेक शैक्षणिक संस्था देखील अनधिकृतपणे बरेच कोर्सेस चालवतात. ह्या सर्वांच्यावर नियंत्रण करण्यासाठी ह्या कौन्सिलच्या स्थापना झालेली आहे. ह्या कौन्सिलच्या माध्यमातून ह्या सर्व अनधिकृत लॅबोरेटरी अथवा कॉलेजेस त्यांच्यावर कुठेतरी चाप बसेल आणि या कौन्सिलच्या माध्यमातून आदर्श नियमावली व नियंत्रण पद्धती राबवली जाईल की ज्याच्यामुळे समाजातील प्रत्येक घटकाला वाजवी दरात आदर्श सेवा व दर्जेदार सेवा मिळेल याची मला खात्री वाटते.
वयाच्या सहासष्टाव्या वर्षी आपल्याला या क्षेत्रातील उच्चतम पदवी म्हणजे पी एच डी मिळाली. या बाबतीमध्ये आपण काय सांगाल?
होय, मला नुकतीच भारती विद्यापीठाची भारती मेडिकल कॉलेज सांगलीमधून मेडिकल मायक्रोबायोलॉजी या विषयातली वयाच्या सहासष्टाव्या वर्षी पी एच डी ही पदवी मिळाली. खरं तर हा माझा, माझ्या कुटुंबाचा, माझ्या मित्रपरिवाराचा अत्युच्च आनंदाचा क्षण होता. शिक्षणाला वय नसतं, आयुष्यभर आपण शिकत राहावं हे माझ्या जीवनाचं तत्व आहे. आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्यामधील उच्चतम नॉलेज आपणाला असावं, सखोल ज्ञान आपल्याला असावं, हा नेहमीच माझा आग्रह असतो. पदवी असणं काळाची गरज आहे. मी वैद्यकीय महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. त्याचप्रमाणे अनेक कॉन्फरन्ससाठी मला जावं लागतं, चर्चासत्र घडवून आणतो. त्याचप्रमाणे सी एम ईमध्ये सुद्धा मी भाग घेतो. यासाठी मला ह्या माझ्या सखोल ज्ञानाचा खूप फायदा होतो.
डॉक्टर, हे सर्व करत असताना लॅब व्यवसाय आणि व्यवसाय बंधू यासाठी आपलं योगदान काय असेल?
होय, मी या व्यवसायासाठी अथवा व्यवसाय बंधूसाठी खूप काही काम करतो आहे. या विषयावर मी दोन हजार चारपासून पूर्ण तळमळीनं काम करतो. सर्वांच्या न्याय्य हक्कासाठी समविचारी मित्रांना एकत्र करून असोसिएशन ऑफ क्लिनिकल लॅबोरेटरी आणि प्रॅक्टिशनर्स ॲकलॅब या संस्थेची मी निर्मिती केली. त्यामध्ये मी सुरुवातीपासून संचालक व विश्वस्त म्हणून बरीच वर्षे काम केलं. या माध्यमातून अनेक प्रकारची शैक्षणिक चर्चासत्रे, कॉन्फरन्स, कार्यशाळा यांचं आयोजन केलं. किमान शैक्षणिक अर्हता सर्वांना असावी. जे लॅबोरेटरी व्यावसायिक आहेत त्यांच्याकडे कमीत कमी कोणती तरी चांगली पदवी लॅबोरेटरी विषयातली असावी. यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे लॅबोरेटरी संबंधितले सर्व course Shivmangal institute of technology Vita या माध्यमातून मी अनेक विद्यार्थ्यांना, अनेक लोकांना पदवी प्राप्त करून दिलेली आहे. दोन हजार चौदा पंधरामध्ये देश पातळीवरील या व्यवसायातील सर्व अतिउच्च शिक्षित M S C, P H D अशा लोकांना एकत्र करून त्यांच्या न्याय हक्कासाठी असोसिएशन ऑफ क्लिनिकल बायोकेमिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट ही संस्था निर्मिती केली. त्याचा मी संस्थापक सचिव, त्याचप्रमाणे सद्यस्थितीत मी उपाध्यक्ष म्हणून ऑल इंडिया लेवलला काम करतो. या माध्यमातून न्यायालयीन लढाई लढून त्याचप्रमाणे केंद्र सरकारच्या बरोबर चर्चा करून या M S C P H D लोकांना लॅबोरेटरी चालवण्याचा कायदेशीर हक्क मिळवून देण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत.
जयंतीताई, आपला परिवार आणि लॅबचं हे सर्व व्याप सांभाळताना या कौटुंबिक जबाबदाऱ्या आपण कशा पद्धतीने सांभाळल्या?
थोडी कसरत झाली खरी, संसार, लॅब हे सगळं बघत असताना मुलांचं शिक्षण, मुलांचं संगोपन, ह्या सगळ्या तारेवरचीच कसरतच होती माझी खरी. पण माझी जॉईंट फॅमिली होती, थोडा घरातल्यांचा पण सहभाग मला मिळाला, साथ मिळाली सगळ्यांची. त्यामुळे मी माझ्या मुलांच्या मुलांच्याकडे पूर्णपणे उच्च शिक्षणासाठी त्यांना सह म्हणजे वेळ देऊ शकले, लॅबला वेळ देऊ शकले. त्यामुळे माझी दोन्ही मुलं उच्च शिक्षित आहेत. मुलगी आणि जावाई आता सध्या लंडनमध्ये आहेत आणि मुलगा माझा इंटरनॅशनल कंपनीमध्ये उच्च पदावर आहे. सुनबाई माझ्या आत्ताच एम डी पॅथॉलॉजी झाल्यात आणि त्याही आता विटेकरांच्या सेवेसाठी रुजू होतील.
अरे वा.
सर, व्यवसायाबरोबरच आपला सामाजिक सहभाग पण मोठा आहे. अनेक संस्थांच्या जडणघडणीमध्ये आपला वाटा आहे. त्याचप्रमाणे अनेक संघटनांमध्ये आपण कार्यरत आहात. हे सर्व कसं साध्य करता?
होय, मला खरं तर किंवा माझ्या कुटुंबाला मानसिक आणि कौटुंबिक जर आनंद मिळवायचा असेल तर मला कुठल्या तरी सामाजिक कार्यात सहभाग घेतला की खूप काही समाधान मिळतं आणि ती माझ्या दृष्टीनं, माझ्या कुटुंबादृष्टीनं एक एक प्रकारची फार मोठी ऊर्जा असते. मी वैद्यकीय नागरी पतसंस्थेमध्ये कार्यरत आहे. मी कला अकादमीचा स्थापनेपासूनचा खजिनदार म्हणून काम करतो. त्याचप्रमाणे शांतिनिकेतन विद्यार्थी परिवाराचा मी सदस्य आहे. याचप्रमाणे मन्मथदेव ट्रस्ट लिंगायत समाज याच्या देखील मी सर्व कामकाज पाहतो, सचिव म्हणून काम पाहतो. याचप्रमाणे विटा मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष व सदस्य म्हणूनही मला खूप काही काम करता आलं. त्यामुळे मला सामाजिक क्षेत्रात काम करताना खूप आनंद मिळतो आणि माझ्या आनंदासाठी मी ही सामाजिक कामं करत असतो.
डॉक्टर आणि जयंतीताई, खरोखर तुमच्याकडे बघितल्यावर असं वाटतं की एका यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात नक्कीच असतो, हे तुमच्याकडे बघून नक्कीच लक्षात येतं.
नक्की हो.
एकूण आपण व्यस्त पण मस्त आणि समृद्ध जीवन जगत आहात. नवोदित व्यावसायिक व समाजासाठी आपला काय संदेश असेल?
<laughs> संदेश देण्याएवढा काही मी मोठा नाही, पण व्यावसायिकासाठी म्हणाल, माझ्या समकक्ष व्यवसायासाठी म्हणाल तर त्यांना एकच सांगेन, कार्यसाफल्याचा मार्ग हा नेहमी दूरचा आणि खडतर असतो आणि क्षणिक आनंदाचा मोह टाळलात तर आपल्या व्यवसायात तुम्ही यशस्वी व्हाल, हे मला माझ्या व्यावसायिक बंधूंना सांगावं वाटतं.
आणि समाजासाठी सांगायचं म्हणलं तर व्याधीनंतर कोणत्याही तपासणी करण्यापूर्वी व्याधी होऊच नये यासाठी काय लागणाऱ्या तपासण्या आपण करा आणि मस्त राहा आणि आनंदी राहा, एवढंच मी म्हणेन.
आपल्या या चर्चेतून विटे शहरातील सर्वात जुन्या आणि अद्ययावत अशा शरनाथे क्लिनिक लॅबोरेटरीच्या जडणघडणीचा इतिहास समजला. अनेकांना आदर्श घेता येईल अशा अनेक गोष्टी आपल्याशी हितगुज साधल्यानंतर समोर आल्या. आपल्या यापुढच्या वाटचालीसाठी आणि दीर्घायु आरोग्यासाठी मी त्याचप्रमाणे विनीताताई आणि आमच्या Kranti News चॅनेलच्या वतीनं आपणास दीर्घायु आरोग्य मिळावं आणि आपणास सुयश मिळावं यासाठी मनापासून शुभेच्छा.
नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.